बेळगाव नगरीतील जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय. आज आपण बेळगाव नगरीसह परिसरातील प्रचंड संख्येनं मराठा समाज आपण एकत्र झाला, त्याबद्दल तुमचं महाराष्ट्राच्या वतीनं मनापासून कौतुक करतो आणि धन्यवाद. तब्येत माझी बरोबर नाही आहे, त्यामुळं बोलायला थोडा त्रास होईल. एखादा शब्द तुमच्या लक्षात येणार नाही, कारण तोंडातलं पण माझ्या आलेलं आहे. पण या बेळगावच्या माझ्या मराठ्यांना मी शब्द दिला होता तुमच्याकडे येईल म्हणून, आणि एकदा शब्द दिला तर मराठ्यांची अवलत बदलत नाही. माझा स्वभाव आहे, मी एकदा शब्द दिला तर माग हटत नाही. मग समोर केंद्र सरकार असू दे, नाहीतर राज्य सरकार असू दे, नाहीतर विरोधी असू दे, मी एकदा जर ठरवलं तर मी कोणालाच मोजीत नाही. माझा समाज अन्यायात आहे, त्याच्यावर मी अन्याय होऊ देत नाही, हे माझा नियम आहे. आणि या नियमाच्या आडवा कोणी आला की मी त्याला वाजविल्याशिवाय सोडित नाही, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. मी आपल्या आज मायबाप बेळगावच्या मराठी बांधवांसाठी इथं आलो आहे. मी इथल्या कुठल्याही राजकारणासाठी आलेलो नाही, मग तो कोणत्या पक्षाचा विषय असो, राजकारणाचा विषय माझ्या ह्याच्यात येत नाही आणि मी माझा फायदा कोणालाही घेऊ देत नाही आणि माझ्या समाजाचाही घेऊ देत नाही. आता मूळ प्रश्न, बेळगावचा समावेश महाराष्ट्रात करण्यात यावा.
बेळगाव कारवार निपाणी विदर्भात संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव कारवार निपाणी विदर्भात संयुक्त महाराष्ट्र रहेंगे तो महाराष्ट्र में, रहेंगे तो महाराष्ट्र में. बेळगावच्या
काय जेलमध्ये जायची गरज नाही तुम्हाला. फक्त महाराष्ट्रातल्या मराठ्यांसारखं करायचं, थोडं शिका. एकदा जर रस्त्यावर आला तर मागे फिरायचं नाही. मराठ्यांचा रूल आहे, आपण क्षत्रिय मराठे आणि क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, मैदानात उतरायचं नाही आणि उतरला तर मागे सरकायचं नाही. क्षत्रिय मराठा एकदा जर मैदानात उतरला, एक तर मरून वापस येतो, नाही तर विजयाचा टिळा कंपाळी लावून येतो. मी मराठा आरक्षणाच्या विषयात उतरताना मरण डोळ्यासमोर ठेवून उतरलो होतो. 70-75 वर्षापासून माझा बलाढ्य असणारा राज्यातला मराठा समाज एका छोट्याशा आरक्षणासाठी 70 वर्ष संघर्ष करत होता. एवढा मोठा या राज्यात समुदाय असतानाही माझ्या समाजाला आरक्षण का दिलं जात नाही? माझ्या मराठा समाजावरती अन्याय करण्याचं मूळ कारण काय हे शोधायला आम्ही सुरुवात केली. आपल्या आपल्या प्रश्नाला आणि आपल्या अन्यायाला वाचा फोडायची असली तर अगोदर मुळाला जावं लागतं. कोण गेलं का नाही गेलं मला नाही माहीत, परंतु आम्ही ज्यावेळेस आंदोलन उभा केलं त्यावेळेस आरक्षणाच्या मुळाशी गेलो. समाजाला एवढ्या वेळेस आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणत्याही टोकाला जायची वेळ आली तरी जायचं हे ठरवलं. माझ्या मायबाप 6 करोड मराठ्यांना एकदाच सांगितलं, मी मैदानात उतरणार नाही, जर उतरलो तर मागं हटणार नाही, तुम्हाला आशीर्वाद आणि पाठबळ ठेवावं लागेल. एक मुखानं 6 करोड मराठ्यांनी सांगितलं, जोपर्यंत मैदान तुम्ही सोडणार नाहीत तोपर्यंत मैदानाला पाठ दाखवणार नाही. माझ्या बेळगावातल्या मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्हाला जर तुमच्या प्रश्नाला न्याय पाहिजे असला तर घरातला प्रत्येक माणूस बाहेर पडा. तुमच्यासोबत महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरील प्रत्येक राज्यातला 14 करोड मराठा समाज बेळगावच्या पाठीशी. फक्त काम करताना मुळाला जायचं शिका आणि एकदा जर ध्येय मनात घेतलं तर मागं हटायचं नाही. वारंवार आंदोलन उभा नाही करायची, एकदाच लढाई करायची, पण ते आरपारचे करून आपल्याला जे पाहिजे ते साध्य केल्याशिवाय मागं नाही हटायचं. मराठा आरक्षण हे मराठ्यांना दिलं जाणार नाही तुमच्यासारखंच म्हणलं जायचं. जसा बेळगावचा प्रश्न हा केंद्र शासनाच्या अधिकारात येतो, मराठा आरक्षण हे केंद्र सरकारच्या अधिकारात येतं.
पण ज्यावेळेस हे खोटं बोलणं सरकारचं आम्ही बघितलं आणि तुम्हाला काही केलं तरी आम्ही ओबीसी आरक्षणात येऊ देणार नाही, हा सगळ्यांना विडा उचलला होता. मला थोडं वेगळं काम करायची पद्धत. एखादा माणूस जर म्हणला ते काम होत नाही तर मी ते केल्याशिवाय राहत नाही, असा माझा एक वेगळा स्वभाव आहे. प्रत्येकानं म्हटलं जायचं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण नाही मिळू शकत, दंगली होतील. माझ्याकडे पण यायचे, मला म्हणायचे ओबीसीतून आरक्षण मागू नका, दंगली होती. म्हणलं होऊ दे, मला दंगल कसली बघायची. घाबरवलं जायचं. मराठ्यांचं आरक्षण ओबीसीत असतानाही दिलं जात नव्हतं. मी ज्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला अधिकारी बनताना बघतोय, माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं ही IAS IPS दर्जाचे अधिकारी झाले पाहिजेत, तेही डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजेत, हे जे स्वप्न बघतोय ते आज जवळपास 95% आम्ही पूर्ण करत आणलंय. आता फक्त सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित करायचा राहिलाय. म्हणजे न होणारं झालंय हे मी बेळगावकरांना सांगतोय. एकदा जर काही गोष्ट हातात घेतली अशक्य नाहीये. आणखीन एक आम्ही शक्य काय केलं ते तुम्हाला सांगतो. पंतप्रधान मोदी साहेबाला त्यांचं पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्याच्या पक्षाचा प्रचार करायची त्यांच्यावर कधीच वेळ आली नव्हती. महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या एकजुटीमुळं त्यांना त्यांचं पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्याच्या पक्षाला सुद्धा प्रचार करायचे त्यांच्यावर फक्त मराठ्यांच्या एकीमुळे वेळ आली. इथंच मराठा जिंकलेला आहे, इथंच मराठ्यांचा विजय झालाय. ज्या राज्यात 88 उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात निवडणूक आहे. तुम्हाला तिसरं कारण सांगतोय, कोण अशक्य म्हणतो ना त्याला मला मायाकडे मग दाखवतो कचका तुला महा कसा असतो. जिथं 88 उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात निवडणूक, आणि जिथं महाराष्ट्रात फक्त 48 उमेदवार आहेत तिथं 5 टप्प्यात निवडणूक आहे. आणि प्रत्येक टप्प्यात मोदी साहेबालाच त्यांना प्रचाराला आणायचं. याला म्हणतात मराठ्यांचा धाक. आणि मोदी साहेब आज तिसरा दिवस आहेत महाराष्ट्रातच आहेत ठाण मांडून, आणखीन गेलेच नाहीत वापस. तरीही आम्ही आणखीन उमेदवार उभा केलेले नाहीत. आम्ही जर उमेदवार उभा केले असते तर बेळगावच्या पवित्र नगरीत सांगतो, खोटं बोलत नाही, त्यांचं एक बी आलं नसतं.
पण आम्ही ते उभा नाही केले, कारण आमचा अजेंडा राजकारण करणं नव्हता, आमच्या गोरगरिबांच्या लेकरांना न्याय देणं होता. माझ्या समाजाच्या लेकरावरचे आलेल्या अन्यायाचा हत्यार, त्याचा वार आम्ही छातीवर झेलायचं ठरवलेलं आहे आणि आजही आम्ही ते झेलतोय आणि पुढच्या काळातही झेलणार आहे. आम्हाला त्यांनी खूप खेटून बघितलं, खूप षडयंत्र करून बघितले, आम्ही नाही हटलो आणि पुढच्याही काळात हटणार नाही. बेळगावकरांनाही शब्द आहे, महाराष्ट्रासह सगळ्या भारत देशातल्या मराठ्यांच्या वतीनं. आणखीन तरी मी ह्यो प्रश्न हातात घेतलेला नाही, पण जर का घेतला आणि तुम्ही जर बेळगाव कर्नाटकमधले सगळे मराठे एकत्र आले, 6च महिन्यात विजय तुमच्या पदरात टाकेल. कारण मी एकदा एखादा विषय हातात घेतला का सोडत नाही, मला ती खोड आहे. आणखीन तुमचा मी घेतला नाही, पण ज्या दिवशी कर्नाटकातला सगळा मराठा मला एक दिसल त्या दिवशी मी हातात घेऊन 6च महिन्यात या मुद्द्याचा तुकडा पाडून दाखवीन. एकजुटीशिवाय काहीच होऊ शकत नाही. तुम्हाला खरंच न्याय पाहिजे तर कर्नाटकमधला एकही मराठा घरात न राहता रस्त्यावर पाहिजे. महाराष्ट्र तुमच्यापेक्षा 10 पट पुढं चलन हे शब्द आहे आपला तुम्हाला. पण ज्या वेळेस एखाद्या गोष्टीला आपल्याला खेटायचं असतं त्यावेळेस आपल्याला सगळ्याला ताकदीनं बाहेर पडावं लागतं. मी सगळा देशातला मराठा समाज सध्या एकत्र करतोय म्हणण्यापेक्षा देशातल्या प्रत्येक राज्यातून आमंत्रण आहे की आता आपल्याला उठाव केल्याशिवाय पर्याय नाही. आता मी या पुढच्या महिन्यात दिल्ली, हरियाणा, मध्य प्रदेश, गुजरातला आहे. गोव्यापासूनचा सगळा मराठा आता एक येतोय. आणि एकदा जर ह्या सगळ्या मराठ्यांनी मनावर घेतलं तर बेळगावचा प्रश्न 6 महिन्याने 2च दिवसात सुटल. त्यासाठी तुम्हाला सुरुवात तुम्हाला करावी लागणार, जशी आम्ही केली. मी अगोदर एकट्यानं केली की सगळे संकट मी अंगावर घ्यायचे ठरवलं. मी घोषणा बदलून टाकली. लाख मेले तरी चालते पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे हे मी मोडून टाकली. मी सांगितलं एक मेला तरी चालन पण करोडो पोरं सुखी झाले पाहिजेत, मराठा सुखी झाला पाहिजे. आणि रस्त्यावरती उतारलो. बघता बघता त्याचं रूपांतर महाप्रलयात कधी झालं कोणालाच कळालं नाही.
आज अशा सभा झाल्या की त्या सभेचे रेकॉर्ड देशात कोणाला तुटत नाही, एवढे मराठे एकत्र आले. आता पुढच्या काळातही आपल्या समोर बेळगावपासून खूप प्रश्न आहेत. आम्ही 100% तुमच्या पाठीशी राहू, काळजी करू नका. नसता म्हणताल शब्द दिला नाही याचा अर्थ लढतेत की नाही. तुम्ही काळजी करू नका. एकदा मराठा आरक्षणाचा विषय संपू द्या, तुमचा बी कसा सुटत नाही ते बघतो. काळजी करू नका. फक्त आतापासून आता बांधणी सुरू करा. घर ना घर जागं करायचं काम करा. स्वतःच्या लेकरावर पुढच्या पिढीत अन्याय होऊ नये याची प्रत्येकानं जाणीव ठेवा. तुम्ही दिवस काढले काढतालही तुमचा मुलगा तुमचा नातू यानंतर जगायचा आहे, त्याला इथं काम करायचं, त्यांना डोळ्यासमोर ठेवा. तुम्ही जर आता राजकारण डोळ्यासमोर ठेवलं तर तुमच्या पिढ्या पुढच्या पिढ्या बर्बाद करायला तुम्ही कारणीभूत असणार आहेत. तुम्ही मनगटाला मनगट लावालही, तुम्ही एकमेकासमोर उभे राहतालही, परंतु तुमच्या मुलाला किंवा तुमच्या नातवाला ते जमल कशावरून? त्यांना वाऱ्यावर सोडून तुम्ही जाऊ नका. पुढच्या पिढ्या संकटात राहणार नाही याची काळजी याच पिढीतले सगळे मराठे घ्या. पुढच्या पिढीला त्रास झाल्याच्या नंतर पश्चाताप करायला सुद्धा तुमच्या समोर कोणी नसणार आहे. त्यामुळे तुमचं काम करत असताना आतापासूनच सावध भूमिका घ्या आणि पुढच्या पिढीवर संकट येणार नाही याची काळजी आजपासून घ्यायला सुरुवात करा आणि घराघरातला कर्नाटकातला मराठा जागा करा. एकदाच उभा राहा आणि शेवटी तुमच्या लेकराच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाका. राजकारण सगळ्या मराठा भाषिकांनी बाजूला ठेवा आणि येता पुढच्या काळात तुम्ही हयात आहेत तोपर्यंत तुमच्या पुढील पिढीला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही सावध व्हा. मी आज तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला सांगून जातोय, एकदा त्रास व्हायला लागल्याच्या नंतर पाठीमागं मुलाकडे वळून बघायला कोणीही राहत नाही. आपल्या लेकराच्या डोळ्यातले अश्रू पुसायला कोणी येत नाही. संकटात सापडलेला समाज स्वतःला सामोरं जाऊन संघर्ष करावा लागतोय आणि पुढच्या काळातलं संकट आणि संघर्ष तुम्हाला जर बघायचा नसला तर सगळ्यांनी राजकारण सोडून तुमच्या न्यायासाठी तुम्ही एकत्र उभे राहा. तुमच्या लेकरांना तुम्हाला शाप शिव्या नंतर देऊ नये. आमच्या समोर संकट उभा करून तुम्ही कुठे गेलात?
मुलांच्या समोरचा, नातवाच्या समोरचं संकट दूर करायचं असलं, कर्नाटकातला सगळा मराठा समाज एकत्र आहे. तुमच्या मदतीला महाराष्ट्र एक इंचही मागं सरकणार नाही, हे तुम्हाला शब्द आहे आमचा. फक्त लेकर संकटात सोडून शांत राहू नका, कारण तुमचा विषय लहान नाही आणि अनेक वर्षापासून, दशकापासूनचा विषय. याला एक दिवस एकदाचा मार्गी काढायचा प्रयत्न करा. आम्ही आंदोलन उभा करताना आज सलग 9 महिने झालेत आमचं आंदोलन सलग सुरू आहे. आम्ही एकदा सुरू केलेलं बंद करत नाही आणि करणार पण नाही, कारण हे राजकारणी लोकांना जर तुम्हाला भानावर आणायचं असलं तर तुमची एकजूट अत्यंत महत्वाची आहे. तुमच्या एकजुटीच्या पाठीशी आम्ही ताकदीनं, तुम्ही म्हणताल त्या ताकदीनं महाराष्ट्र उभा राहायला तयार आहे. तुमची साधारण लोकसंख्या किती आहे बेळगाव किंवा पूर्ण कर्नाटकमध्ये? किती? अरे बापरे, 40 लाख म्हणल्यावर तर खूप आहे. 14 लाख, 40 लाख. अरे 40 लाख म्हणल्यावर तर अर्ध मंत्रिमंडळ तुमचंच पाहिजे. सावध व्हा, गाफील राहू नका. हे बघा, आम्ही साधी एक ठिणगी होती, त्याचा रूपांतर आज देशात पसरला. तुमच्या जेवढ्या अपेक्षा आहेत, तुमचा रोडचा काहीतरी प्रश्न आहे, मला वाटतं एक एक सोडलेला बरा. मी एक एक काम करतो कधी पण, एकदाच 5-25 कामं मी नाही करत. प्रश्न अनेक आहेत महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या समोर, मी एक एक सोडवतो. जर 40 प्रश्न आहेत आणि 40 जर एकदाच घेतले असते, बहुतेक संकटात मी सुद्धा सापडलो असतो. एकालाच हात घातला आणि गंभीर विषयाला हात घातला, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होईना अशाच विषयाला हात घातला. पहिला हात आरक्षणाला घातला आणि तो यशस्वी सुद्धा केला. आजची परिस्थिती अशी आहे, स्थानिक भाजपाच्या नेत्यामुळं मोदी साहेबांना महाराष्ट्र सोडता येत नाहीये. ही पहिली वेळ त्यांच्यावरती आली. याचा अर्थ आम्ही काँग्रेसला पॉझिटिव्ह येत असं नाही हा. त्यांच्या इतकं वाटोळं आमच्या महाराष्ट्रात कुणीच केलेलं नाही. सगळ्यात जास्त त्यांनी वाटोळं केलंय, पण यांनी आता ह्या भाजपवाल्यांनी ताजं केलं, त्यांनी जरा जुनं केलंय. पण आता दोघांची फजिती सध्या अशी आहे, तुम्ही टीव्ही बघता का?
तुम्ही आमच्या तिकडे तुमच्याकडे दाखवतात का? मग तर तुम्हाला सगळं माहीत असायला पाहिजे राव. अरे तुम्ही हा नाही काय म्हणता का? तुम्हाला नुसतं बसेल आहे माया पुढं आणून. अरे असा जोश पाहिजे. तुम्हाला सांगतो, माझ्या तोंडात आलाय रे नाही तुमचा कार्यक्रमात लावला असता मी. मला बोलताय नाही आता. असा जोश पाहिजे तुमच्यात. तुमचा जोश बघूनच बेळगावचा प्रश्न थरथर थरथर उडाला पाहिजे, एवढा जोश पाहिजे तुमच्या. जाऊ द्या बरं, दिल्लीला आवाज जाऊ द्या बरं, त्या कडेपासून आरडा बरं.
बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीचा संयुक्त महाराज.
वा, चला धन्यवाद.
संयुक्त महाराज.
आपल्या जे.